नमस्कार, मी मधुरा. तुम्हाला माझ्या बागेतला रात्रीचा व्ह्यू दाखवते की कृष्णकमळा किंवा इतर झाडांनाही किती छान फुलं आलेली आहेत. आणि आता काय माहिती आहे का, सध्या हिवाळा आहे त्यामुळे परमनंट रोपांना फुलं यायचं बंद झालेलं आहे, कारण डॉर्मन्सीचा काळ असतो. उदाहरणार्थ जास्वंद, त्याला आता एखादं एखादं फुलं यायला लागले. मग आपल्या बागेमध्ये फुलं तर असावीच ना, त्याच्याशिवाय बाग पण छान वाटणार नाही. मग अशी झाडं कोणती असतात की जे हिवाळ्यामध्ये ज्या झाडांना फुलं येतात ते मी तुम्हाला आता सांगणार आहे की तुम्ही हे झाडांची खरेदी करा. आणि कारण या झाडांना फुले याच दिवसात येतात, कारण रात्र मोठी आहे आणि दिवस लहान असतो. थोडा वेळ ऊन जरी मिळालं त्याला तरी पुरेसं असतं ह्या रोपांना. तर चला मी कोणते कोणते रोपं आणले आहेत, तुम्ही कोणते आणू शकता हे तुम्हाला सांगते. तर पहिलं रोप आहे टोरेनिया. याचे खूप असं म्हणजे वेल्वेटसारखं पाकळ्या असतात आणि खूप छान वाटतात, आकर्षक असतात हे. ह्याच्यात माझं पहिलं एक निळं आकाश कलरचं होतं, ते रोप माझ्याकडून जास्त पाणी झालं आणि ते रोप गेलं, कारण हे हिवाळ्यात येतं आणि त्याला जास्त पाणी लागत नाही किंवा जास्तही ऊन चालत नाही, त्याच्यामुळे. आणि खूप छान असं ह्याचे फुलं दाट येतात, पूर्ण झाड भरलेलं असतं हे. आणि पाहणं किती छान प्रसन्न वाटते हे फुलं पाहूनच. लहान झाड असूनसुद्धा किती फुलं आलेली आहेत. गुलाबी, निळा, मोरपंखी, पांढरा अशा कलरमध्ये ह्याचे फुलं असतात, म्हणजे ह्याचे झाडं असतात. हा कलर डार्क आणि छान वाटला म्हणून हा कलर आणला आहे. आणि जे सुकलेले फुलं आहेत ते काढून टाकायचे. आता दुसरं रोप म्हणलं तर आपल्याला माहिती आहे, म्हणजे सर्वांनाच शेवंती आवडते, मलाही खूप आवडते शेवंती. मग तो कोणताही कलर असू द्या, पिवळा असू द्या, नारंगी असू द्या, पांढरा असू द्या, पिवळा असू द्या किंवा असा जांभळट असू द्या, मला खूप आवडते. पांढऱ्या शेवंतीवर किती छान अशा कळ्या आलेल्या आहेत अजून, म्हणजे कळ्यात सध्या, आणि हे फुललेले आहेत पिवळ्या शेवंतीचे. शेवंतीचं तसं पाहायला गेलं तर या दिवसात आता शेवंती लावू शकतो, पण कशी लावू शकतो तर नर्सरीतून आणू शकतो, कारण कटिंगचा किंवा बिया टाकून तो टाईम गेलेला आहे, नर्सरीतूनच आणावं लागेल. आता हे आहे पिटोनिया. माझ्याकडे ह्याच्यातून डार्क निळा होता, म्हणजे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं पण असेल शॉर्टमध्ये किंवा लॉंग व्हिडिओमध्ये पण, पण ते पण झाड माझ्याकडून गेलं. आता मी हे डार्क गुलाबी आणि हे असं बेबी पिंकमधून असे दोन पिटोनियाचे रोप आणलेले आहेत. हे पण रोप घेऊ शकतो, वेगवेगळ्या रंगाचे कॉम्बिनेशनमध्ये पण असतात हां, म्हणजे एकाच कलरमध्ये दोन कलर असे सिंगल रंगात मी आणलेले आहेत. हे खूप छान रोप आहे. पिटोनियाचे रोप आकाराने लहान असतात, त्यामुळे 2 ते 3 रोपे एकत्र एकाच कुंडीत 8 ते 10 इंचाच्या कुंडीत आपण लावू शकतो. खूप सुंदर फुले येतात, कमी केअरमध्ये, कमी पाणी लागते, खते पण कमी लागतात आणि हा एक छान पर्याय आहे. 10-15 ह्याच्यामध्ये कलर असतील आणि खूप म्हणजे तुम्हाला जो आवडीचा कलर आहे तो तुम्ही घेऊ शकता. आता ही आहे सदाफुली, ही आहे गावरान सदाफुली. ही माझ्या माहेरून आणलेली सदाफुली होती, आईने दिलं होतं हे रोप. आणि त्याला जे बिया येतात ना त्या बिया मी त्यातच त्या कुंडीतच टाकल्या होत्या, त्यामुळे छोटे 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 रोपं आलेले आहेत. त्यामुळे खूप आता रोपं माझ्याकडे होणार आहेत. असं छान कलर आहे पहा किती असा मस्त, आणि खूप दिवस राहतात ह्याचे फुलं. आणि मी नर्सरीतून हे 3 कलर आणले आहे, पांढरा, त्याच्यानंतर डार्क गुलाबी आणि लाल कलरचं फुल. आता तिथं म्हणजे नाही येतं फुलं येऊन गेले तर मी देवपूजेला ते वापरले. हे पहा असं बी जर आपण फोडलं तर असे काळे थोडेसे उभट असे बी असतात त्याच्या, आणि ते टाकल्यावर येतात. आता हे आहे पुढचं झाड, खूप छान आहे. हे मी उन्हाळ्यातच लावलं होतं, पण हे हिवाळ्यात पण भेटतात हे रोपं. हाच काळ आहे की ह्याला भरपूर फुलं येतात. तर हे आहे डॅन्थसचे, 2 रोपे घेतली होती, कॉम्बिनेशनमध्ये आहे हे, असं पांढरं आणि थोडंसं जांभळट आणि एक पूर्ण पांढरा आहे. खूप छान फुले दिसतात. माझा मुलगा तर याला पेन्सिलचं टोक केलेलं सारखा आकार आहे असं म्हणत असतो, त्याचं फुल म्हणतो तो. आणि याचा गुलदस्त्यासारखा म्हणजे असं जर आपण त्याची कटिंग छान केली तर गुलदस्त्यासारखा कुंडी दिसते, खूप फुलं येतात. आणि हे आहे आपली सुपारीचं, ह्याच्यातसुद्धा ह्या फुल वाळून जर आपण खाली टाकलं मातीत तर त्यात पण रोपं तयार होतात. हे जर पावसाळ्यात जर फुलं आले आणि हे जर तसं झाडावर लागलं आणि वाळलं तर त्यातनं सुद्धा छोटे छोटे रोपं छान येतात रोपं. आता हे पुढचं आहे मखमलीचं. ह्याच्यात पहा मी हे पण मी नर्सरीतूनच आणलेलं आहे, गुलाबी कलर थोडंसं नारंगीमधून, खूप छान फुलं आहेत. आणि ते जर पाहता ही एक फुल वाळलेले आणि त्याच्यातनं असे बिया छोटे छोटे एकदम मोहरीपेक्षा पण छोटे बिया आहेत, ते आपण वाळून किंवा असं जरी आता ते वाळलेले टाकलं तरी चालते. ह्यातून माझ्याकडं डार्क चॉकलेटी पण आहे, ते मला दाखवता आलं नाही, म्हणजे लक्षात आलं नाही, कारण ते झाड मी लावलेले आहे ऑलरेडी, त्यामुळे ते कुंडी इकडं घ्यायचीच राहिली. हे आत्ताशी नर्सरीतून आणलेले आहेत, लावलेले नाही आहेत. जर कुठल्या झाडाची लावतानाचा व्हिडिओ पाहिजे असेल, तसं तर बघेलच मी, करेलच प्रत्येक रोपाचा, पण जरी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की कुठलं झाडाचे व्हिडिओ पाहिजे, मी तो टाकते. आणि पहा असे प्रत्येक त्या फुलातनं जे वाळलेले त्याच्यात अशा बिया आहेत, ते आपण परत वाळल्या की लावू शकतो. म्हणजे आपल्याला परमनंट रोप हे तयार होणार वर्षभर, आपल्याला परत नर्सरीतून आणायची गरज नाही, असं छान रोपं तयार होतील. आता त्याच्यानंतर पुढचं आहे.
गोकर्णीचं, की जे माझ्याकडे निळ्या कलरचं आणि पांढऱ्या कलरचं आहे. ऑनलाईन मी कलर गुलाबी असे मागवले होते. आता आले तर मग त्यातले आता ते कलर आहेत का हेच पांढरे निळे आहेत ते माहीत नाही. आता फुलं आल्याशिवाय कळणार नाही. सध्या माझ्याकडे दोन आहेत आणि ऑनलाईन मागवलेले त्याचे रोपं 2-3 तयार झाले. ह्याच्या शेंगा आता मी वाळून परत ठेवणार आहे रोपासाठी लावण्यासाठी बिया. हे पण नर्सरीतून आणलेलं आहे. ह्याचं नाव काय आहे ते मला माहीत नाही. जर कुणाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की ह्याला कोणतं म्हणजे झाड म्हणतात ते. ह्याच्या आधी पण माझ्याकडे होते हे, माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पहा तुम्ही. आता ही आहे गुलबक्षी, खूप छान कलर हा माझ्याकडे पिवळ्या कलरचा आहे गुलबक्षी. आणि ह्याला गुलबक्षी का म्हणतात तर तर तसं संध्या मालती पण म्हणतात. संध्याकाळी 4 वाजण्याच्या नंतर हे उमलतात आणि सकाळी जास्त वेळ म्हणजे जास्त वेळ नसतात हे उमललेले. या रोपांना बियाणे आणि कटिंगमार्फत असे लावता येतात. बागेच्या कडेलाही लावू शकतो, कारण ह्यांना प्राण्यांपासून म्हणजे गाई किंवा शेळ्यांपासून काही धोका नसतो, कारण ते खात नाहीत. कसं गुलाब कसं खातात की गुलाब परत खाल्ल्यानंतर ते गुलाब पूर्ण वाटोळ होतं. माझे 2 कुंड्यातलं गुलाब मी ते ह्याच्या आधी पण सांगितले की गुलाबाचं खूप म्हणजे त्याची वाढच झाली नाही. आत्ता कुठं जरा थोडीशी फुलं यायला लागलेली आहेत. आणि ह्याचे कलर तर खूप छान, ह्यात खूप कलर असतात. नारंगी असतो, गुलाबी, पांढरा असतो, लाल असतो, पिवळा असतो. आता माझ्याकडे पिवळा आणि गुलाबी आहे. आणि एक मला दाखवायचं राहिलं ह्याच्यात की एका कुंडीत माझ्या एकाच झाडाला दोन, एका फांदीला गुलाबी आणि एका फांदीला पिवळ्या कलरच्या अशा कळ्या आल्या होत्या, म्हणजे फुलल्या होत्या. हे बिया आहेत त्याच्या, की आपण ह्या बिया परत आपण लावून ह्याचं झाड तयार करू शकतो किंवा कटिंगनेही करू शकतो, पण आत्ता नाही करता येत ह्याचं. ह्याच्या बिया पहा अशा. आणि हे झाडं मी माझ्या माहेरून आणलेले आहेत. खूप छान कलर आहेत. आणि हे जे लावायचं असतं हे खरं तर फेब्रुवारी महिन्यात लावायचं असतं. खूप फुले येतात ह्या आणि ह्याचे बिया पण आपण उन्हाळ्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यातच लावू शकतो. आता ही आहे माझ्याकडे गणेशवेल. मी गणेशवेलाचे आईकडूनच रोपं घेऊन आलेले आहेत आणि मला वाटत नव्हते चिटकतील, कारण पण चिटकले. ह्याच्या बिया पण पहा अशा असतात की खूप छान त्याचे फुलं डार्क कलर लाल असतो, त्यामुळे खूप छान वाटतं, पांढरा पण असतो. आणि त्याच्यानंतर आपण गुलाब, फुलांचा राजा आहे, गुलाब पण लावू शकतो. हे पांढरा गुलाब आहे माझ्याकडे, ह्याचा व्हिडिओ पण आहे मी कसं लावलं होतं ते पांढऱ्या गुलाबाचं. सध्या आता फुटवे फुटायला लागलेत, कळ्या आहेत, येतील. आता ही लाजाळूचं पण आणलं होतं, घरात लाजाळूचं असावं रोप म्हणतात म्हणून हे एक लाजाळूचं रोप घेऊन आले होते.
ह्याचा आयुर्वेदात खूप महत्त्व आहे, कारण ह्याच्या मुळा आपल्या किडनी स्टोनसाठी चांगल्या असतात, औषध म्हणून वापर करतात. हे आहे रेनलिली. पावसाळ्यात तर येतातच, पण आता थोडी कटिंग केली होती आणि पाणी ते दिल्यानंतर ह्याला कळी आली आणि हे 3 दिवस झाले खूप छान फुलं उमलतेत आणि आज एकच फुल लागलेलं आहे कृष्णकमळला. मी त्याच्यात साफ पावडर थोडीशी फवारली होती. गुलाबचा सीझन आहे, भरपूर फुले येतात. आता सध्या कटिंग लावायचा पण सीझन आहे, पण जर सध्या फुलं पाहिजे असेल तर तुम्ही नर्सरीतून रोपंच आणा आणि मग फुलं येतील. आता माझ्या रोपांना छान असे खूप कोंब फुटलेले आहेत, म्हणजे आता खूप फुले येतील, कळ्या येतील. मी त्याचा व्हिडिओ करून दाखवेलच. तुम्हाला जर माझा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल की खरंच तुम्हाला आता फुलं कुठले आणायचे हे जर कळालं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.